अगं मी काय ते कोथिंबीरचं पाहायचं काही.
मी सोनाराला सांगून ठेवलंय, आमची कोथिंबीर गेली का मला पोत करायची म्हणून.
काय लगेच सोनाला सांगून आली
आणि मग एक लाख चाळीस हजाराची पोत करायची मला, मी पाहिली नाही का?
आणि त्या तुही बा तुही बहीण मा मागं लागली.
म्हणजे
ती माझी दाजी झाली कोथमीर वापायची.
तिचं काय आता
ती म्हणते मला आयफोन घेऊन द्या.
आयफोन?
हा मग आता काय सांगू,
काय नाही आयफोन, ती कॉलेजला जाती तिचं.
जाऊ दे माझा तिची इच्छा आहे, जाऊ दे, तिला कोण देणार माझ्याशिवाय.
आपण तिचं शाळेवर लक्ष नाही राहणार अशा ना.
हा राहील राहील.
असं आयफोन आताच काय करायचं तिला?
हा
चट लग्न झालं घेईन तिचं नवरा, आपल्याला काय करायचं?
हा नाही अगं मग ती मागल कोणा का दाजीकच मागल ना.
बरं दाजीकडे मागाल ना, म्हणजे दाजीला काय बायको नाही का?
आणि मग मग तुला करू राहिलं ना
मला नाही माहिती, मी फक्त दहा हजार देईन तुम्हाला, मला एक लाख चाळीस हजाराची पोत करायची.
तो कधी देणारच नाही मी पैसे तर.
हा देणार नाही, बरं देणार नाही, मी सांगून देईन ते व्यापारीला, पैसे माझ्याजवळ दे भाऊ.
हा त्या त्या आयला धन लावायचं आला म्हणा मी मी लावणार नाही, आणू नका म्हणा बी. हां काल आणलं अशी म्हणत होती. हां आता कसे पैसे झाले? हां
पैसे झाले मा पायगुण चांगला आहे, तुमच्यामुळे नाही आले पैसे.
हा तो आहे ना पाय गुणधर्म या आजी सपाट पालवायची त्याची का तू.
हा तुम्ही गंजवास लावली, झाले का पैसे? कोण तुमचे किती बिल्डिंग ढासाळे मी आल्यापासून?
हा
हा
कधी पेरलं कधी उगावलंय का?
नाही नाही सगळं तुम्हीच करते,
हं? दहा वरी झाले अजून उगाना. हं.
मी आहे. काय काय म्हणले तुम्ही?
दहा वरी झाली आपल्याला लग्न करून अजून एक उगाना.
ते माझ्या हातात आहे का?
हा तो आता ते का
काही पण नाही बोलायचं, उठा इथून.
की दवाखान्याचा खर्च करून पाहिला कुठंच फरक पडा ना तुला. तुला झालंय काय तरी नेमकं मोकार चरबी वाढून घेतली. ते डॉक्टर नाही का म्हणत चरबीमुळे प्रॉब्लेम आहे बाईला.
मग भाकर सोडून देते.
हा खायला तर मासडवाने खाती.
काही नाही खात, तुम्हीच खाते, माझ्यापेक्षा जास्त खात तुम्ही.
हा हम्म.
हा चार पोळ्याचं दान का मारायचं तुम्ही?
बरं चार भाकरी खाते तर आहे का तब्येत मावाली त्याची?
मग तुमचा आहे ना वान म्हशीचा आणि खान म्हशीचा, आमचा आहे काय तसा?
हं? हं. हं. बरं ते कोथमिरीचं हे कोथमीर काढल्यावर काय करते त्याच्यात?
सोयाबीन करू ना आता, पावसाळा लागला ना आता.
सोयाबीन हे केलं मुळे केले असते ना,
मग आता मुळे लावायला जागा आहे का ही?
हे एवढले मुळे.
आणि ते इकाते तरी एवढे मुळे?
ए वीस पंचवीस रुपयाला पाच मुळ्याचा बंडल जातो.
नाही नाही बारीक कवळे मुळे लागत, हे असे एवढे नाही लावायचे आपल्याला.
मग लांब लांब चांगले उलट.
नाही नाही बारीक बारीक लावायचे गावरान,
त्याला गावरानला कोण खात?
ते बी असे कडा काटाला लावायचे, असे अख्खे नाही लावायचे पूर्वावर.
म्हणजे मध्यभागी नाही लावायचे का?
नाही नाही पूर्वावर मुळेच लावायचे. मग आपण काय खायचं? काय दुसरं पीक काढायचं का नाही? का मुळेच खायचे?
नाही ते हा असं चौकून लावायचं आपल्यालाही होतील आणि काही वापायला होतील आहे ना.
मग हा कडा कडा लावायचे चौकून.
आणि जरा तो हाताने व्यवस्थित लाव.
हा मीच लावीन मुळे,
हा हा आणि बरं आता बाय कोथंबीरचं पैसे आले का आता उद्या येणार काढायला.
नाही तर तुमच्याकडे देणार आहे का मी लावायला?
हां मग त्याचे पैसे घेऊ आणि मेवणीला मा ते तो बहिणीला हाय फोन घेऊन देतो एक.
हम्म. हम्म.
जाऊ दे अरे जाऊ दे काय लय लाडकी मेवणी मावाली येईल एका दिवशी मला काम.
कुठं आहे फोन द्या तिला? तिला असं डब म्हणजे काय काम आहे?
मग आणि मग
असं डबडं डबडं द्या घेऊन तिला बाराशे रुपयाचं,
नाही अरे ते उलट मा नाव काढील.
हजार बाराशेचं लय झाला.
नाही हजार बाराशे ते काय म्हणजे दाजी तुम्ही हे केलं का म्हणशील.
मग
हां हजार बाराशेच्या मोबाईलला आहे ना ती हातही लावून देणार नाही.
म्हणजे काय म्हटले?
हा मग अगं हजार बाराशेच्या मोबाईलला आहे ना, ती हातात सुद्धा घेणार नाही.
म्हणजे काय म्हटलं तुम्ही मला सांग? असं मी मला वेगळंच ऐकू आलं काही.
हा. मग हजार बाराशे कुठे हात लावून देईल का?
काय बोल राहिले तुम्ही काही?
अच्छा अगं मोबाईलला
म्हणजे हजार बाराशेत मोबाईल घेणार नाही ती?
कसं काय गेलं हातात?
मग त्याला काय होतं, पैसेच नाही म्हणा माझं.
तिला कॅमेरा लागतो, सगळं लागत आहे.
मग माझा जुना पडेल द्या ना तिला.
तो डोक्यात फरक पडला का? तू वापर ना माझ्यासाठी.
अहो आता लग्न आलं माझ्या भाषेचं, मी ते लग्नामध्ये चांगली पोत घालून किती भारी दिसल.
तुलाही पोत कर, पण तू मग आई जाऊ दे, मला देऊ दे तिला. दिसायला चांगली आईला, तू अशी तू आज बहिणीचं नाव निघल.
तुम्ही काय बोलू राहिले
मग तुला असं वाटत नाही का ग का आपल्याला पोरसवा वा पोरस्वर वा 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 असं?
का? मग तिला फोन दिला आपल्याला कसं काय पर्स होईल?
आणि मग तुला नाही म्हणत, तिला काय ना असं पोरस्वर
म्हणजे काय तिला कसं काय, तीच कुठं लग्न झालं अजून?
तिचं नाही लग्न होईल, पण ते इकडं जर आली आठ चार दिवस राहिली मग खेळ जाईल, राहत जाईल इकडं आपल्या आठ चार दिवस.
आणि मग काय,
आणि मग काय, मग तुला तुला आ
मग तिला तिला पोरं होतीन का? तिला पोरं होतीन की? पाहिलं का काय?
म्हणजे
हा काय बोल राहिले तुम्ही? काय चावू राहिले? म्हणजे हजार बाराशे मोबाईलवर तिला हे करू राहिले का तुम्ही? लाज वाटते काही वय झालं ना तुमचं काय?
अरे हजार बाराशे नाही द्यायचे, आयफोनला किती पैसे लागायचे माहिती का?
पण घ्यायचंच नाही ना तिला.
जाऊ दे, घेऊ तिची इच्छा आहे.
I phone नाही घ्यायचा कोण
होय मग तुला काय सांभाळ उपयोग मग?
म्हणजे काय उपयोग म्हणजे?
मग
मग काय बायको केली मग हिंडायचं ना पोळ सांड्या.
काही उपयोग आहे तसं काही यायला नुसतं खाट्याचा वावरामध्ये आवता आकाश काम झाले.
हा काय बोलत तुम्ही मला काहीच कळत नाही.
खाट्यावर किती आवता हाकले तुला एक सांगतो, काय उपयोग नाही. कमर जाम होऊ राहिली आवता हाकू हाकू.
तुमचं मा बहिणीवर डोळा आहे का?
म्हणजे
हा
आता तो बाजू काय डोळा तू तीच मला म्हणती दाज मला यावं तुमच्याकडे, मला यावं तुमच्याकडे.
मग काय म्हणते? अहो येऊ द्या म्हणजे आठ चार दिवस राहायला म्हणते ती. अच्छा पोरं काढून द्यायला नाही म्हणते ती.
मग येऊ दे रे बाट. हा
तुम्ही तर डायरेक्ट म्हणते तिला पोरं बिरा काय काय चावळू राहिले, काही चावळायचं आपलं.
नाही गे तुला वय ना म्हणून म्हणतो मी. ती कशी काढून देईल?
मग लाज वाटली तुम्हाला काही बोलायला?
बरं एकाच घरात राहिलं काय फरक पडणार आहे?
तिच्या काय घरी का चांगलं होईल तिला.
अगं दोघीचाही फायदा होईल.
अहो एक सांभाळा जाय ना तुमच्याकडून माहिती आहे का?
म्हणजे
हेच गळ्यात मारून दिले काय कमी आहे का आता?
हा ना,
हा चालेल दुसरी बिले लागती.
पण ते काय उपयोगाचं आहे आता?
म्हणजे म्हणजे काय मग आहे ना.
काय काय उपयोगाचं काय? फक्त दिसायलाच आहे फक्त पुत पुतळा उभा.
तुम्ही आज का दारू पिऊन आले काय?
काय म्हणजे दहा रुपये मी कधीच होतो.
मग काय बोलू राहिले तुम्ही?
काय बोल राहिले म्हणजे?
मग एवढे दिवस तर नाही बोलले असं काही.
येऊ दे तिला, येऊ दे तिला देतो आज.
आज काय दिसलं तुम्हाला कुठं?
नाही मला एक कोथंबीर दिसते आज.
नाही नाही पैसे दिसले आहे ना, हा म्हणून चाव सुचले वाटतं.
हां हा हा तो बहिणी मी बोलूनच घेतो. तू तू बांधाव वय वय बांधव. हां मी काय म्हणतो बघ, तू येडापाना करू नको. तिला येऊ दे आठ पंधरा दिवस इकडे राहू दे, थोडं पाणी बदलेल तिचं.
काय आलं राहू दे, माझी सांगतीस लग्न करून टाक म्हणून.
काल राहू दे पाहिजे आता आहे
हा ही मेवणे डांगावर नाही राहत, त्याला लागत आहे फक्त पाहायला आणि घ्यायला.
ए हा डागाव नाही राहते. आणि मग मग तिला आज मला एक लाख वीस हजाराचा मोबाईल घेऊन द्यायचा आहे.
काय नाही घ्यायचं मोबाईल गिबाईल, तुला सांगते ना मी, तुझे कानच आणते मग.
हा खबर कान आणते तिचे तो मी आणेल कान.
हा ना ना
हा
मीच कशी सांभाळते माझ्या जीवाला माहिती तुम्हाला.
परत चाल. हा सांभाळ सांभाळलं तर मला.
काय आहे हो तुमच्याकडं? मग कोण सांभाळतं?
अरे मी सांभाळ राहील तुला दहा वर्षापासून.
हा लग्न झालं तर आई बापान तुमच्या काढून दिलं वाहिली, मीच सांभाळून राहिले का तुम्हाला?
हाय ते बरं आहे. अरे गावात जाता आहे ना मला का काय वाता आहे ना? हा कोणी म्हणतं अरे बाबा काय चाललंय तवालं, प्रत्येक जण म्हणतं अरे काही पोरस्वार आहे की नाही तुला पोरस्वार?
काय केलं? काय चाललं मग? होईल ना मग,
हा जो तो उठतो विचारितो. हा वैला का म्हातारे दात पाडले बावाले? नाही दात पाडले बहुतेक का? हा तूच सांग.
लयच पोराची हौस आली तुम्हाला.
आणि मग म्हणजे मग एका लोकाला वाटून देऊ का?
झाल्यावर मग कळन. नाही नाही झाल्यावर कळन मग कोणाला कपडे आहे कोणाला नाही, कोणाच्या कपड्याला गुंड्या नाही.
हं? मग तो लावून धरले का मग झाल्यावर कळल म्हणजे का बरं?
बरं आहे अजून नाही तेच तवरच कामाचे दिवस आहे, पैसा कमवून घ्यायचा.
मग म्हातारपणात पोरं होऊन द्यायचे का?
हा
हा तोवर नवतारपणात आपण इकडं.
इथं आहे का काय राहायला सोयीचं घर नाही, नुसतं पोरं लागत आहे.
अरे पोराशिवाय कुठं माझं आहे काय ग? काय बोलत चावलं ती? हा तूच सांग
आवरा घ्या आवरून ते तिकडं पा.
काय आवडते काय. आता ती कोथंबीर आहे तर त्याला पाणी भरले ना काल तो?
हा इकडून वल्लीच ते अजून
हा आणि तिकडे ती मी शेपू
तिथले लहान लहान ती कोण वाढ ना हो,
हा ते आता टाकेल ना.
तिला काही टाणिक बिनिक मारा ना तुम्ही.
हा तिला आहे ना औषध मारून देऊ आणि खत टाकू त्याला दर्शक.
हा ना ती वाढली म्हणजे मग तिचे पैसे होऊन जाईल.
हा हा
सरपंच नेलं होतं घरी सकाळ.
कवा मग तू आता मी नेऊ का सरपंच?
मग तुम्ही काय आला ती वावरात चक्कर मारायला?
त्याला तू आता वाक्याचं पाणी पाणी.
हात लय लांब आहे का घराने?
ए यार इकडे ना. हा
काय कोणाला हात देते मला काही कळत नाही तुमचं.
नवले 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 हवालदार.
कोण लावले? हा ते
हं.
ये पा बरं इकडं.
हा इकडे कोथंबीरचं पाय.
ये बा कशी राहिली इकडं बारीक आहे का?
हा इकडे लहान मोठं राहील बा.
काहून हो असं?
त्या आल्या त्याचीच तो खत नाही टाकलं इकडून आवर.
अहो टाकलं ना,
मी तिकडून टाकलं आणि तो इकडून टाकेल नाही.
म्हणजे मा हात कमी पडला का?
हा कमी पडला तो आकून.
हा त्याच्यामुळे झालं वाटतं ना.
तर आता बाय मी उद्या का जाऊन येतो, तिला घेऊन येतो.
का आला?
तिला मोबाईल घेऊन द्यायचा आहे ना.
अहो मोबाईल नाही घ्यायचा तिला.
अरे गप ना तू ऐकत आहे ना.
मी सांगते माझ्याला माझ्या बापाला की तिला मोबाईल घेऊन देऊ राहील दीड लाखाचा.
जाऊ दे मग ते काय म्हणा नको घेऊन जाऊ का?
मग
तिच्या तो आई बाप चांगले उलट ते म्हणजे बरे दाजी घेऊन जाते तुला जाय.
हा आई बाप चांगले. कस काय काय मोबाईल घेऊन नाही द्यायचा आहे मला पोत करायची.
आणि मग हा तू पोतही कर पण मला तिला घेऊन येऊ दे.
येईन मी दीड लाख येऊ राहिले सगळं तिला द्यायचं आणि मला काय मग?
तुला राहते पाच पन्नास हजार रुपये, मग तुला पन्नास एक हजार एका तोळ्यामध्ये गंजा मोठी पोत होईल ना.
कस काय? नाही नाही मी पुऱ्या पैशाची करणार, मला माहीत नाही.
हा
तिकडं कामाला राहा कोणाची चाला ना मग घेऊन द्या.
मग तू इच्छा नाही तुझ्या बहिणीला काय करू नये म्हणून?
नाही माही नाही इच्छा.
नाही नाही करू का नको मी?
काय ना करू म्हणजे म्हणजे काय काय करायचं तुम्हाला?
करू नको का तुझ्या बहिणीला? नाही काय करू नको का सांग.
काय कर
हा अरे करू दे तिला एखादा मोबाईल घेऊन देऊ दे ना. हा
काय चावलं राहिलं तुम्ही? काडी पाहिली काडी मोडी बरं मी आता.
म्हणजे
ते पहा तिकडं कोण आलं आपल्या इथं, काही चावलं ते आपले व्यापारी का?
कोण आहे काय माहिती ते बारीक पोराला काय आणलं काय त्यानं? त्यानं आणलं तर बाजी तोडवायला.